म्हटलं कायम गाडीने जातोय आपण, आता रेल्वेने जाऊ, एक आनंद. आम्ही सगळे श्रीरामपूरच्या रेल्वे स्टँडवरती गेलो, त्या रेल्वे आली, बसलो आणि निघालो. आम्ही 6 जण होतो, बाबा महाराज, बी आमचे परशुराम महाराज, विराज मगर, संभाजी, शिवाजी तांबे, आम्ही 7-8 जण होतो. तिथं जाऊन आम्ही थांबत होतो, करायचो. रेल्वे ढळाली आणि रेल्वेमध्ये भिक्षुक असतात बघा, ते उदरनिर्वाहासाठी ते रेल्वेत फिरतात. एक भिकारी आला असं, मला लाडू द्या, बरोबर आहे ना, मला 50 रुपये द्या. कोण म्हणायचं? भिकारी. मग राहवलं नाही आमच्या, असं आमच्या जवळ आहे, बरोबर आहे ना, आणि तू खुशाल लाडू मागतो, बरं तू भीक मागतोय, भिकाऱ्यांना काय मागावं गणेश महाराज? कोणी 5 रुपये द्या, कोणीतरी मला 2 रुपये द्या, तू डायरेक्ट 50 रुपये मागतोय आणि लाडू मागतोय, कसं काय तुला कोण द्या? कळतंय का? म्हटलं की नाही, देणाराला जे द्यायचं ते देऊ द्या, पण मागणाराला तरी का भिकाऱ्याला तरी का भिका मागव. मला वाटतं ते भिकाऱ्याचे विचार उच्च आहे, पण आपले विचार अधोगतीकडे जातात. विठाला विठाला. वाघाला जर दगड मारला तर वाघ दगड कोणत्या दिशेने दगड मारला तर वाघ दगड कोणत्या दिशेने येतो हे बघतो, आणि कुत्र्याला जर दगड मारला तर कुत्र त्या दगडाच्या मागे धावतो. मला कुत्रा इतकं समजलं तर आपल्याला जीवन समजेल. विठाला विठाला. म्हणून विचार चांगले पाहिजे. चला, गरजेचं आहे ते बोललो. म्हणून रावण वाईट नव्हता, मुक्तीसाठी त्यानं ते कृत्य केलं होतं, पण आज समाजात रावण वाढलेत महाराज. म्हणून विचार आज बदलले पाहिजेत, आणि विचार जोपर्यंत बदलत नाही, मला वाटतं विचार बदलण्याचं सुद्धा माध्यम हेच आहे, भगवंताचं नामस्मरण, नामचिंतन, सप्ताह, नामचिंतन, सप्ताह. पण सप्ताह का करावेत मी विनोदानं सांगत असतो. आपण शोरूम मधून गाडी नवी घेतली, एक 2-3 वर्ष ती गाडी मस्त व्यवस्थित चालते, रस्ता निघून जाईल, अर्थ आहे त्याचा एकच, हृदयात जर निघून जाईल, अर्थ आहे त्याचा एकच, हृदयात जर भगवंताला किंवा राम नामाला साठवलं तर निश्चित प्रकारे जीवन सुंदर. अभंगाचं पहिलं चरण.
ऐशी जोडी करा राम कंठी, ऐशी जोडी करा राम कंठी, ऐशी जोडी करा राम कंठी, ऐशी जोडी करा राम कंठी. तेने सुकेल फेरा गर्भवास, तेने चुकेल फेरा गर्भवास. आती प्रिया पुत्र प्रिया पुत्र धन तेने तुझ गर्भवास, नाशिवंताचे प्रिय पुत्र धन, नाशिवंताचे प्रिय पुत्र धन. अरे आली करा राम कंठीला, तेने चुकेला फेरा गर्भवास, तेने चुकेला फेरा गर्भवास. ऐसी गोरी करा राम कंठी चुके फेरा गर्भवास, तेने चुकेला फेरा गर्भवास.
ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. असं काहीतरी या जीवनाला, या देहाला जोड द्या, गर्भाच्या यातनेतून सुटका होईल. कारण गर्भाच्या यातनेचं दुःख किती आहे. जोपर्यंत जीव आईच्या गर्भात असतो देवाला म्हणतो सोडव सोहम, आणि एकदा जन्म झाला की तू कोण आणि मी कोण, कोहम कोहम म्हणतो महाराज. म्हणून गर्भाच्या यातना फार
काय सांगू गर्भीच्या यातना, हे काय सांगू गर्भीच्या यातना, माझ भोगिता नारायणा, माझ भोगिता नारायणा, मांसमळ मूत्र जाना, हे मांसमळ मूत्र जाना, तुझा सदा काय सांगू गर्भीच्या यातना, माझ भोगिता नारायणा, मांसमळ मूत्र जाना हो तुझ गणक्षणा.
यात.
काय सांगू गर्भीच्या यातना, माझ भोगिता नारायणा, मांसमळ मूत्र जाना,
तुझा
गर्भी होतो होतो बहुदंड, गर्भी होत बहुदंड, गर्भी होत होत बहुदंड, गर्भी होत होत बहुदंड. वरती पाय खाली तोंड, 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 पाय खाली तोंड, खाली पाय तोंड. गर्भी होत होत बहुदंड, गर्भी होत होत बहुदंड, गर्भी होत होत बहुदंड, गर्भी होत होत बहुदंड.
या दोन्ही प्रमाणातून एकच सिद्ध होतं, गर्भात दुःख आहे. काय सांगू या गर्भीची यातना माझा भोगिता नारायणा मास मळ मूत्र जाना तुझा क्षणा क्षणा त्या तसे माझे सोहित नेन ती कोणी कोणी आपलं नाही महाराज. जड भरत राजाचं उदाहरण आपल्याला माहिती, मी जास्त वेळ घेत नाही. त्यानं विचार केला, आपण ज्याच्यावरती खरं प्रेम करतो ते आपल्यावर करेलच असं अजिबात नाही. पत्नीवर प्रेम होतं होतं ते कोणी साधूने दिलेलं फळ बायकोला दिलं, फिरत फिरत ते फळ परत जड भरत राजाकडे आलं, त्याग केला त्यानं. इथं कोणी कोणावरती खरं प्रेम करत हे सगळे नाही म्हणते, मग उद्या गाडी बोलवायची का?
कुंभमेळा जायचं.
विठाला विठाला. इथं कोणी कोणावरती खरंच खरं प्रेम करत नाही. मग एक ज्ञानेश्वर बहिणी कोणी न पवते निर्वाणे, माता पिता बंधू बहिणी, माता पिता बहिणी कोणी न पविते इष्ट मित्र स्वजन सखे, येतो सुखाची मांडणी. एकाला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचने ते ते कोण सोडीना. एका सद्गुरु वाचूनी चिंतन यातलं एक, ज्याला आपण आपलं म्हणतो ते आपलं होईलच असं नाही. म्हणून आपण ज्याच्यावरती प्रेम करतो तो आपल्यावर करत नाही. मला वाटतं इतरांवर प्रेम करण्यापेक्षा त्या भगवंतावर जर प्रेम केलं तर निश्चित जीवनात आनंद मिळेल. विठ्ठला विठ्ठला. इथं कुणी कोणावरती खरं प्रेम करत नाही. दृष्टांत आठवला सांगून, वयस्कर आजोबा होते, आजोबांचं वय 80 होतं चाललं. आणि गणेश महाराज जसे आई वडील शहरात आले, तो दररोज आई वडिलांचे लाड पुरवायचा. आणि मुलांचं कर्तव्य आहे बरं का, आई वडील थकल्यानंतर त्यांचे लाड पुरवावे, लहान मुलासारखं आई वडिलांना जपावं, कारण त्यांनी आपल्याला जन्म दिला. मी तर म्हणतो शास्त्र वगैरे सगळं बाजूला सोडा, पण जन्म दिलाय म्हणून तरी त्यांचे शेवटच्या क्षणी त्यांची काय ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या व्यवस्थितरित्या करावं. त्याला वाटलं त्या गृहस्थाला, त्यांना आई वडील शहरात आले, म्हटले आता काहीच करायचं नाही, फक्त आनंद घ्यायचा, मी सगळी व्यवस्था करत जाईल. तुम्ही फिरले नाहीत ना, शहरात आले तर पर्यटन करायचं, फिरायचं, चांगल्या चांगल्या मंदिराच्या दर्शनाला जायचं आणि दररोज संध्याकाळी मी तुमची जेवणाची व्यवस्था चांगल्या छानपैकी हॉटेलला करत जाईल. गाडी येईल, गाडीत बसायचं आणि हॉटेलला जेवायला जायचं. आता फक्त उपभोग घ्यायचा जीवनाचा आनंद. आतापर्यंत तुम्ही कष्ट केले. आई वडील शहरात आणले, नित्य नियमानं ते सुरू झालं. एक दिवस असंच आजी आजोबा हॉटेलमध्ये जेवायला गेले. यानं फोन करून टेबल बुक केलेला होता. नुसता टेबलच नाही, वेटर सुद्धा बुक होता. त्या वेटरनं दुसरं काम करायचं नाही भाऊ, फक्त यांचाच टेबल करायचा, आजी आणि आजोबाचा. गेले, टेबल बुक होता, बसले. फोनवरती ऑर्डर अगोदर दिलेली होती, ते वेटरने ती ऑर्डर त्यांना पास केली, टेबलवरती ठेवली आणि दुसरं बघायचंच नाही, यांचंच गिराईक करायचं, फक्त यांचंच टेबल करायचं. म्हणून असं 10-15 फुटावर खुर्ची टाकून तो वेटर बसला. जेवण आलं, जेवण सुरू झाले आणि तो वेटर रडायला लागला, रडायला लागला. त्या आजीनं बघितलं वेटर रडतोय. आजी त्या वेटरकडे गेली, म्हटले बाळा तुला काय दुखतंय का? तो म्हटलं नाही आजी. मालक काय बोलला का? म्हटले अजिबात नाही. तुला पगार कमी आहे का? म्हटले तसंही नाही. पण मग घरी काय वाद झाले का? म्हटले आजी अजिबात नाही. मग आजी त्या वेटरला म्हणते, बाबा तू रडतो का, तू रडतो का? ते वेटरने सांगितलं, आजी खरं सांगू का, मला जवळजवळ 10 वर्ष झाले मी हॉटेलमध्ये काम करतोय. पती पत्नी ज्यावेळेस जेवायला येतात त्यावेळेस बघतो एकच डिश घेतली जाते, एकच चमचा असतो आणि एका चमच्याने दोघंही जेवतात. एका चमच्यानं त्याने खाल्लं का तोच चमचा परत ती त्याची पत्नी जेवते एका चमच्याने. तर तुमचं चित्र बघितलं म्हणून मला रडू आलं. काय चित्र होतं, काय वाटलं बाबा तुला? म्हटले आजी म्हणते, अहो म्हटले बघा ना, मी तुम्हाला दोघांना जेवण लावलंय, पण फक्त आजोबा जेवतात आणि तुम्ही बसून राहिल्यात आणि तुमचं याही वयात पतीवरती असलेलं प्रेम, संस्कार, संस्कृती हे बघून मला आनंद अश्रू आले आणि म्हणून मी रडतोय. आजी म्हणाली बरोबर आहे तुझं, कारण जुन्या लोकांची संस्कृती होती, पती जेवल्याशिवाय बाया जेवत. आता बाया जेवणार का? 7 ते 9 कीर्तन आहे, बाबा तिकडून जेवण करून येईल, नाही आला तर मग आल्यानंतर बघू त्याच. असं सध्याचा कलियुग आहे महाराज. धर्म जोपर्यंत 3 पायावर होता, 4 पायावर होता, सतयुग होतं, धर्माचा एक पाय मोडला, त्रेतायुग आलं, धर्माचे 2 पाय मोडले, द्वापारयुग आलं आणि धर्माचे 3 मोडले, कलियुग आहे, एकाच पायावर उभा आहे. त्यांना तरी काय बोलतात महाराज? विठ्ठला विठ्ठला.
आजी त्याला म्हणाली, बाळा तू म्हणून तो रडतोय का? म्हटले हो, तुमचं प्रेम याही मी प्रेमावरती बोलतोय, याही वयात तुमचं बाबांवरती असलेलं प्रेम बघून माझं हृदय भरून आलं, म्हणून मी आनंदाचे अश्रू माझे झाले. आई म्हटले थांब थांब थांब, तुझं काहीतरी मिसगाईड झालंय म्हटले, म्हणजे तुझं काहीतरी बघण्यात चूक झाली. म्हटलं काय? अरे त्यांचं वय 80 वर्ष आहे, माझं वय 75 वर्ष आहे, पण मुलांना आज इतकी घाई केली, इतकी घाई केली, गाडी आली आणि नुसती घाई केली, बसा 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 बसा. आणि 80-75 वर्षाच्या वयात साधारणतः दात गळतात. आम्हाला दोघांनाही नकली दात आहेत म्हटले. कारण या ठिकाणी जसं कर्म करू तसं फळ मिळणार, म्हणून बीज ज्याचा शीन त्याची फळ. महाराज म्हणतात जसं कर्म तसं फळ. बरं कर्माला चुकलं, कर्म्या दशरथ वियोगे गेला. पावला. टाळ्या वाजवा एकदा. वैभव आहे महाराज वारकरी संप्रदायाचं गायक वादक मंडळी आपल्याला वाटतात एक तास दीड तास येतात आणि लय लावून धरतात असं म्हणलं जातं. पण खरं सांगू का, खरं सांगू का, आज गणेश महाराज येतो तुम्हाला दीड तास पखवाज वाजताना वाजवत असताना दिसत. बोटाला बघा पट्ट्या गुंडाळल्या, अहो पखवाज वाजवून वाजवून बोट फुटतात. आज ते तुम्हाला एक तास पखवाज वाजवताना दिसतात, पण कितीतरी दिवस पहाटे 2 वाजता उठून त्यांनी रियाज केला म्हणून ते आज पखवाज तुम्हाला आनंद होत आहे. ही गायक मंडळी आपल्या परिसराचं वैभव हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या सान्निध्यात राहिलेले आमचे विकास महाराज आज थोडं गातात. तुम्ही सहज म्हणतात काय विकास महाराज एक तास चालेल ते असंच वागतात. एक तासाचा विचार करू नका. हे करण्यासाठी त्यांनी कितीतरी दिवस घासली, मग ते आज तुमच्या समोर गातात. मी स्पष्टच बोलतो. अहो म्हटलं जातं, म्हटलं जातं कलाकाराच्या बाबतीत फार उपेक्षा झाली संजय महाराज आजकाल. लोक म्हणतात गुणीजन 2 तास येतात आणि इतकं. अहो 2 तास सगळी शेतकऱ्याची लेकरं आहेत महाराजी, हे दिवसभर ते ऐकायला इतके पैसे द्यायचे का? हो तो माणूस तुमच्या कार्यक्रमाला आला तो पैसे म्हणून अजिबात येत नाही, तो फक्त सेवा म्हणून येतो. पैसे आणि परमार्थ मुळात पैसे कमवण्याचं कामच नाही, सेवा म्हणून सेवेचं फळ आपण केलं पाहिजे. अहो तू कोणी असेल, गायक वादक महाराज कोणी असेल किंवा टाळकरी असेल, तो तुमच्या कार्यक्रमाला आला म्हणजे त्यानं त्याचं दुपारपर्यंत काम बुडवलं की नाही? हो बुडवलं की नाही? आता एक गंमत सांगतोच, 5 मिनिटं पुढे जाईल, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
सुरेगाव सप्ताह होता उद्धवजी महाराज मंडलिक यांचा. सप्ताहाला लोक आले बरेच. उद्धव महाराज कलाकारावर प्रेम करावं फक्त उद्धव महाराजांनी. आमची वाद होता. आता वरद विनायकचं काम मी तर बघतो, महाराजांना माहित नाही, भाऊंना माहित नाही, तुम्हाला पण माहित नाही. तर सगळा व्यवहार बाबा महाराजांनी असतो बघतो. मला पाकिट भरायची वेळ आली का आपण म्हटलो ना बाबा 2000 पाच झाले, बाबा रागानं म्हणतात तुम्हाला खिशातून द्यायचे का? लोकच देतात ना, मग आपण द्यायला काय हरकत आहे. अजून एक त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही पण ध्यानात ठेवा ते, मी अजून एक तासभर इथं आहे. आपल्या उत्पन्नातला जो काही रक्कम आहे त्याला नेहमी भागत जायचं. आपल्याला जे मिळतं ना त्याला किशोर भाऊ भागायचं, मग ते वाढतं, आणि भागलं नाही की ते आहे ते कमी होतं. मी सगळे जाताना पाया पडताना 100-200 द्या भागा. चला विनोद सोडा, विनोद सोडा, गंमत सांगतो. कलाकाराची कदर फक्त महाराजांनीच करावी, बाकीचे नाही करत असं मला माहिती, पण खरी अंतकरणापासून करावी. आपल्याला तो अनुभव. सुरेगावला तुमचे दोन महाराज त्या सप्ताहाला आले, जागराला आले. जागराला रात्री थांबले, केलं काहीच नाही, बसले, उभे राहिले, काही बसले, काही उभे राहिले. दुसऱ्या दिवशी काला झाला, घरी गेले. आणि घरी गेल्यानंतर त्यातल्या एक जणांनी मला फोन केला, म्हटले महाराज तिथं आम्हाला फक्त इतके इतकेच पैसे दिले. मी म्हटलं सगळ्यांना दिले, गायक कलाकार वादक यांना पण, म्हणजे त्यांच्या येण्या जाणं गाडी वगैरे असं सगळं दिलं. तुम्ही भेटच दिली ना फक्त सप्ताहाला, तुम्हाला दिले ते योग्य दिले. नाही म्हटले, घरी मी घासाचं रान वडायला गडी लावले होते.
रामकृष्ण.
मला सांगा, घरी जर घासाचं रान वडायला तुम्ही 1200 रुपयेचा गडी लावला, सॉरी माफ करा, 3000 4000 रुपये घासाचं रान वडायला आहे, मग तुम्ही तिथं येऊन काय 4000 रुपये मागायला आले होते? हे देखील आहे. मला वाटतं परमार्थ दरिद्री नाही, श्रीमंत आहे महाराज.
वा.
परमार्थ दरिद्री काही लोकांनी केला महाराज, परमार्थ श्रीमंत
जया परमार्थाची जायडे तेन सांडावे गाडे. जया परमार्थाची जायडे धरुणी भजनाची जोडे नित्यनेम आदरे सांडी मांडी परमांडे देव नाम सांडी मांडी परत वासुदेव
असेल तर भगवंताच्या नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. नाव धडा सहस्रनामाची का, कारण ते भव सिंधूशी थडी पावे विठोबा.
जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
नाव धड करा सहस्रनामाची जे भवसिंधूची थडी पावे. म्हणून भगवंताच्या नामस्मरण विष्णू सहस्रनामाची फक्त पक्की गाठ करा, ती आपल्याला दुःखरूप भवसागरातून निश्चित प्रकारे बाहेर काढल. म्हणून भगवंताची केलेली सेवा कधी वाया जात नाही. अंतःकरणापासून सेवा केली. त्यांच्या निमित्तानं आज या ठिकाणी आता मंदिर होते सुंदर. आता मला वाटतं एवढ्या 2-3 दिवसात हनुमंतराया 10 तारखेला आपल्या सिंहासनावर विराजमान होणार आहेत महाराज. का मान मिळतो हनुमंतरायाला महाराज का? 2-1 मिनिटं जाईल पुढे, पण सांगून जातो, सेवेचं फळ सांगतो. हनुमंतराय इतकी सेवा कुणीच केली नाही, म्हणून हनुमंतरायाला हा मान मिळतो. प्रभू रामचंद्राचे मंदिर किती दिसतील हो? ठराविक गाव आहेत, ठराविक गाव आहेत, पण हनुमंतरायाचं मंदिर नाही असं गाव नाही. अहो गाव सोडा, आपली वस्ती वाडीच आहे, तरी हनुमंतरायाचं इतकं मोठं मंदिर आहे का? कारण भगवंताची केलेली सेवा. आता 2च मिनिटात एक गोष्ट सांगतो आणि सेवेला पूर्ण आराम देतो. काय झालं, काय झालं? सीतामाई आता सीतामाईचा आजच्या भाषेत मेकअप झाला, म्हणजे सगळं आटोपलं सीतामाईनं.
ऐकायला जायला नको.
सीतामाईचं स्नान संध्या पूजा अर्चना झाली. सीतामाईनं आपलं टिकली कुंकू असं बोटावरती घेतलं. मला सांगत चला, मी विसरतोय बाबा. असं कुंकू घेतलं आणि कपाळाला लावलं. किशोर भाऊ हनुमंतराय लुडबुड करत होते, बालवयात होते, लुडबुड करत होते. सीतामाईकडे आले, म्हटले मैया क्या कर रही हो? सीतामाई म्हटले कुंकू लावते. म्हटले कुंकू का लावते? आपण टिकली कुंकू का लावतो?
महिला मंडळ बोला.
आपण टिकली कुंकू का लावतो? पतीचं आयुष्य वाढावं म्हणून. बघा आदर्श मावशीचं कुंकू पहा किती मोठे. बघा कुंकू टिकली का लावतो? पतीचं आयुष्य वाढावं म्हणून. माता भगिनी गुरु टिकली आपले शास्त्र तेच सांगतं, कुंकू टिकली. हनुमंतराय म्हणाले सीता मैया हे लावल्यावर प्रभू रामचंद्राचं आयुष्य वाढेल का? म्हटले हो, म्हणून मी लावते. म्हटले सीतामाई इतकंच का, एक बोटावरील इतकंच का? सगळ्या जगाचा सांभाळ करणारा भगवंत, झाडाचं पानही त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. किंवा आम्ही काय कोणाचं खातो तो राम आम्हाला देतो, सगळ्यांचा पोषण जातो. बरं कोणालाही उपाशी राहू देत नाही असा असणारा, आणि त्याला आयुष्य मिळण्यासाठी बोटभर कुंकू हनुमंतराय म्हणतात सीतामाईला. म्हटले मग इतकं भरपूर झालं, टिकले तर नाही ना कुंकू आहे, आता टिकले तर टिकले, नाही तर सीतामाई सिंदूर कुंकू लावत होत्या. हनुमंतराय म्हणाले सगळ्या जगाचा सांभाळ करणारा भगवंत, त्याला आयुष्य मिळावं, दीर्घायुष्य मिळावं, सौख्य मिळावं, म्हणून जर कुंकू लावायचं असेल तर असं बोटभर नाही. हनुमंतराय धावत धावत गेले आणि कुंकवाला हिंदीत काय म्हणतात? सगळ्या अंगाला शेंदूर लावून आला तो बाबा, सगळ्या अंग लाल करून आला आणि सीतामाई पुढे येऊन उभा राहिला. सीतामाई म्हटली दूर दूर दूर, साडी खराब होईल. म्हटले का, काय लावलं? म्हटले सिंदूर. म्हटले का? सगळ्या जगाचा सांभाळ करणारा तो, त्याच्यासाठी फक्त बोटावरील इतकं सिंदूर लावण्यात उपयोग नाही, सगळ्या अंगाला सिंदूर लावा म्हणून हनुमंतराय इतकी सेवा भगवंताच्या हनुमंतरायाने केली महाराज. प्रभू रामचंद्राचे देवाचे मंदिर कमी आहे, पण संतांचे म्हणजे हनुमंतरायाचे मंदिर जास्त आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, काळ तर निश्चित आहे, तो सुखकर जर करायचा असेल तर आपल्या हृदयरूपी भात्यामध्ये रामनामाचे बाण ओतप्रोत भरले तर निश्चित जीवन सुखकर होईल आणि त्या जीवनाला चांगला मुक्ती मोक्ष प्राप्त होईल. अभंगाचं
तुका म्हणे काळ हना तोंडावरी, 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 तुका म्हणे काळ हना तोंडावरी. भाता भरा हरी राम बाण, भाता भरा हरी राम बाण, भाता भरा हरी राम बाण हो, भाता भरा हरी राम बाण. नाशिवंताती प्रिय पुत्र धन, नाशिवंताती प्रिय पुत्र धन, नाशिवंताती प्रिय पुत्र धन, नाशिवंत अति पुत्र भात भरा राम
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
कायची जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा शिन त्याची फळ अभंगावर. अभंगाचं एकच चरणार आपलं सुटलेलं आहे. अल्पमतीप्रमाणे अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. महंत गुरुवर उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या सेवेत राहून आणि श्री क्षेत्र वरदविनायक या ठिकाणी त्या वरदविनायक भगवंताची सेवा करत असताना जो काही प्रसाद मिळाला, महाराजांच्या सेवेत राहून जे काही चिंतन शिकायला मिळालं ते मी तुमच्या समोर मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व गायनाचार्य मंडळी, आमचे वादक मंडळी, सर्व आमचे विनेकरी टाळकरी या सर्वांची उपस्थिती, सुंदर अशी सिस्टीम, महाराजांना सिस्टीम, त्यांनाही धन्यवाद. आणि आपणही मोठ्या आनंदाने या ठिकाणी बसला. विशेषतः 7 ते 9 कीर्तन म्हटलं की तो आनंदात उत्साहच असतो, कारण 9 ते 11 कीर्तन करायचं म्हटलं की आ करा, कीर्तनकाराची, गायकाची, वादकाची निम्मी ताकद लोक जागवण्यात जाते. आणि मला वाटतं 7 ते 9 करण्यामागे म्हणतो गुरुवर उद्धवजी महाराजांचीच प्रेरणा आहे. महाराज नुसतं कीर्तन नाही. आता काले सुद्धा महाराज वरद विनायकचा काला संध्याकाळी होतो. त्यांचं म्हणणं असं राहतं, लोक पैसे देतात, लोक दान देतात, सगळं करतात, आणि जर दिवसा काला असेल तर तो ड्युटीवर गेला तर तो प्रसादाला येऊ शकत नाही, म्हणून खास त्याच्या सवडीसाठी काला संध्याकाळी. यातलं एकच चिंतन, परमार्थ जर लोकांच्या सवडीने केलं तर लोक आवडीनं परमार्थ येतात. म्हणून सर्व जमलात, सर्वांना धन्यवाद. सुंदर अशा नियोजन आयोजन सप्ताह सुरू आहे, याबद्दल सर्व कमिटी, सप्ताहाचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण संजय महाराज शेट्टी यांनाही धन्यवाद. माझ्यावर बंधुवत प्रेम करणारे आमचे बाबा महाराज मोरे, आमचे विकास महाराज असतील, आमचे किशोर महाराज, संत सेवक म्हणून नेहमी ते साधू संतांच्या.